नमस्कार, मी अनुपमा देसाई जवळगी आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज नेव्हिल गॉडर्ड यांच्या मॅनिफेस्टेशनच्या दोन स्टोरीज मी शेअर करणार आहे, दोन अनुभव मी शेअर करणार आहे. एक लॉ अँड the promise या पुस्तकातला आहे आणि एक पॉवर ऑफ अवेअरनेस मधलं आहे. आज दोन उदाहरणं एकदम घ्यायचं कारण असं आहे, कारण ते थोडंसं एकमेकांशी जोडलेले आहेत, कारण ते दोन्हीही शारीरिक तक्रारींबाबत चे उदाहरणं आहेत. कारण बऱ्याच वेळेला काय होतं की आपण कल्पनाशक्ती वापरून आपलं वास्तव बदलायचं म्हणतो नेव्हिल गॉडर्ड यांच्या लॉ ऑफ अझम्पशनमध्ये, अगदी लॉ ऑफ अट्रॅक्शनचं कुठलं तरी हे टेक्निक म्हटलं तरी, पण जेव्हा आपण एखाद्या शारीरिक गोष्टींसाठी, शारीरिक तक्रारींसाठी ते वापरतो ना, तेव्हा ते सगळे या गोष्टी जरा थोड्याशा अवघड जातात. एकतर Visualisation करायला पण अवघड जातं की खूप काहीतरी दुखत असतं, काहीतरी डायग्नोसिस असतो आणि आता हे सगळं बरं झालेलं आहे अशी ती भावना आणणं खूप अवघड आहे. आणि शरीर आपल्याबरोबर 24 तास असतं, सो ते दुखतंय तर दुखतंय, आता मला नाही येत भावना, असे खूप लोकांचे कॉमेंट वगैरे पण येतात किंवा नकारात्मक विचार इतके येत असतात की ते असं सगळं छान आहे हे मनातनं येतच नाही, विश्वासच बसत नाही त्या गोष्टींवर. सो ह्या एक शारीरिक तक्रारींबद्दलचा खूप मोठी गोष्ट असते, कारण कितीही टेक्निक वगैरे केलं ना तरी जर का भावनाच नसली तर ते नुसतं टेक्निक म्हणजे काम असल्यासारखं होतं, त्याचा काही तसा मनात सबकॉन्शियस माइंडमध्ये त्याचा फरक पडत नाही. आणि तुम्ही आता आधी पण प्लासिबो वगैरे सगळ्याचे इफेक्ट केलेले आहे की या सगळ्या गोष्टींसाठी विश्वास लागतो. तर आता त्यांचं एक ह्याच्या बाबतीत एक खूप छान वाक्य आहे जे मला तुमच्यावर आधी शेअर करायचं आहे. तर ते म्हणतात की अशा वेळेला आपण शरीरासाठी जेव्हा हे करतो तेव्हा काय करायचं, तर we walk by faith not by sight. म्हणजे काय आहे की काही दिवस तुम्हाला विश्वासावर चालायला लागतात ना, की जे तुम्हाला दिसतंय त्याच्यावर अवलंबून राहून. कारण बऱ्याच वेळेला काय होतं, जे दिसतंय ना त्याच्यावर आपलं 100% लक्ष असतं आणि आपण समजतो की तेच फक्त खरं आहे, डोळ्याला दिसतंय, ऐकू येतंय तेच खरं आहे ना, मग दिसतंय की मला दुखतंय, मला जाणवतंय दुखतंय, तर आता हे सगळं नाही असा मी विचारच नाही करू शकत याच्या पलीकडे. सो म्हणून बाय साईट हे न करता आपल्याला एक आतल्या विश्वासाने जे दिसतं चित्र ते आपल्याला बघायचं आहे. कारण काय होतं की अशा वेळेला जेव्हा विश्वासाने जेव्हा आपण बघतो ना तेव्हा नवीन गोष्ट घडायला मदत होते. आणि जेव्हा आपण नुसतं जे दिसतंय, जे रिपोर्ट दाखवताय, जे हे तेच खरं आहे, जे काही डॉक्टर सांगतायत तेच आपण जर का समजलं तर ते म्हणतात की तसं जेव्हा असतं तेव्हा ते परपेच्युएट होतं, म्हणजे काय जे आहे ते चालू राहतं, त्याच्यात काही बदल होऊ शकत नाही. कारण आपण म्हणतो की दिसतंय मग हेच खरं आहे, हे असंच असणार आहे, हे असंच होणार आहे. पण जेव्हा त्याच्या पलीकडे जाऊन तुम्ही विश्वासाने हे करता तर तेव्हा तो बदल घडू शकतो आणि आपल्याला तो बदल घडवायचा आहे. सो आपल्या कॉन्शियसनेसमध्ये आपल्याला तो अवेअरनेसने तो बदल आणायचा आहे की ह्याच्या पलीकडे जाऊन आपल्याला ते बरं करायचं आहे, जे काही डायग्नोसिस मिळालाय, किती वेळात होईल, काय जे काय असेल त्याच्यात.
सो मग जे आहे त्याच्यावर आपलं लक्ष कमी करायचंय, जे हवंय त्याच्यावर लक्ष पाहिजे. सो म्हणून ते म्हणतात की नेहमी not think or not of it but from it, म्हणजे ते झाल्यानंतर काय आहे ते. पण आता शरीराच्या बाबतीत मी म्हणलं तसं की इतकं दुखत असतं, काहीतरी होत असतं, ट्रीटमेंट चालू असतात, गोळ्या घ्यायच्या आहेत, हे सगळं डोक्यातनं काढणं खूप अवघड असतं. सो म्हणून आजचे हे दोन टेस्टिमोनियल शेअर करते, कारण ह्याच्यात व्हिज्युअलायझेशनची कशी वेगळी टेक्निक वापरलेली आहे बघा. तर पहिलं जी गोष्ट आहे ती नेव्हिल यांनी स्वतः हे केलेली आहे की त्यांना एकदा त्यांच्या मित्राचे पत्र आलं, कारण त्या काळात काही दुसरं कम्युनिकेशनचा मार्ग नव्हता. सो मित्राचं पत्र आलं की तू प्लीज माझ्या घरी येऊन माझ्या मुलाशी मला माझ्या मुलाला बघशील का म्हणून, कारण त्या मुलगा असतो फक्त 28 वर्षाचा आणि त्याला हृदयाचा प्रॉब्लेम झालेला असतो आणि हृदयाच्या प्रॉब्लेममुळे त्याला म्हणजे सगळ्या ट्रीटमेंट, सगळं खर्च सगळं करून झालेलं असतं, पण डॉक्टरनी सांगितलं असतं की तो काही फार दिवस जगणार नाही. म्हणून त्यांचं पत्र आलं की प्लीज माझ्या घरी येऊन एकदा मुलाशी बोलशील का, मला काहीतरी मदत काहीतरी सांगशील का असं म्हणून. तर मग ते बघितल्यावर नेव्हिल त्यांच्या घरी जातात, दुसऱ्या गावाला असतात ते अर्थात, तर मग ते तिकडे जातात आणि ते बघतात तर खरंच ते त्याच्या हार्ट डिझीजमुळे ते ऑर्गन त्याचं सगळं डिसइंटिग्रेट झालेलं असतं आणि तो माणसाचा म्हणजे अक्षरशः त्या मुलाचा म्हणजे 28 वर्षाचा मुलाचा फक्त सापळा राहिलेला असतो, इतका तो बारीक झालेला असतो, त्याला श्वास घ्यायला काही बोलायला इतका त्रास होत असतो. तर हे त्याला बघतात, त्याचं लग्न झालेलं असतं, त्याची बायको असते, त्याला 2 मुलं असतात, बायको पण ऐकत असते की हे त्याच्याशी भेटायला येतात तेव्हा ते तिथे असते. तर मग हे म्हणतात की आता तुला यातनं जर का बाहेर जायचं असेल तर मी तुला काय करायचं, कसं व्हिज्युअलाइज करायचं सांगतो. कारण आता बघा एवढं तुम्हाला सांगितलेलं आहे की आता काही खरं नाहीये, सगळं करून झालेलं आहे, ट्रीटमेंट झालेली आहे, पण उपाय नाही आहे. तर मग माणसाला पॉझिटिव्ह आता तू विचार कर किंवा काही असं कर किंवा हे कसं कसं बरं होणार आहे बघ वगैरे, अवघड आहे, शक्यच नाही म्हणजे बऱ्यापैकी. तर मग ते काय म्हणतात की तू आत्तापासनं असं व्हिज्युअलाइज करायचं आहे की तुझे डॉक्टर, तुझे जसे ते डॉक्टर घरी येत असतात त्याला बघायला, ते डॉक्टर तुझ्या घरी आलेले आहेत, ते तुझे रिपोर्ट्स वगैरे परत परत रिपोर्ट्स बघतायत, हे बघतायत आणि ते काय म्हणतात तर ते म्हणतात it's a miracle किंवा चमत्कार झालेला आहे. म्हणजे काय की हा बरा होणार नव्हता, तो कसा बरा झालेला आहे. सर इतकं तू जेव्हा बरा होईल तेव्हा त्या डॉक्टरांना किती आश्चर्य वाटेल, किती हे होईल, हे तुला व्हिज्युअलाइज करायचं आहे. म्हणजे तू कसं ते बरं होणार आहे, काय होणार आहे ह्याच्यावर विचारच करायचा नाहीये, हा कंटिन्युअसली तू विचार व्हिज्युअलाइज करायचा आहे आणि या स्टेटमध्ये तू जगायचं आहे की हे झालेलं आहे असं शक्यतो जितका प्रयत्न करायचा आहे. आणि हे खरं आम्ही आता बघा की ते रिपोर्ट बघतायत आणि ते it's a miracle, म्हणजे त्यांचा आवाज, तर डॉक्टरचा आवाज तर ओळखीचा असतो, त्या आवाजात ते कसं म्हणतील की हे झालेलं आहे वगैरे असं.
असं तू व्हिज्युअलाइज करायचं आहे. असं भेटून ते जातात. मग त्याची बायको तिथे असते, ती पण ऐकते. ती म्हणते नाही, आजपासून तुम्ही सांगताय तर मी पण असं त्या व्यक्तीबरोबर व्हिज्युअलाइज करते की ही जर तुम्ही सीन सांगितलाय, आम्ही दोघं ते व्हिज्युअलाइज करत राहतो. आणि मग काही एक 4-1 महिन्यांनी त्या मित्राचं त्यांना पत्र येतं की माझा मुलगा पूर्ण बरा झालेला आहे. त्या गावच्या नेक्स्ट ट्रिपला ते परत नेव्हिल जातात त्याच्याकडे आणि त्याला बघतात, त्याला भेटतात, तर तो पूर्ण बरा झालेला असतो. आणि तो म्हणतो की ज्या दिवशी तुम्ही मला भेटून गेला त्याच्यानंतर मी ते दुसरा काही विचारच केला नाही, तो सीन फक्त रिपीट करत राहिलो आणि त्या स्टेटमध्ये त्या आनंदाचा आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं ते आश्चर्य आणि हे बघून मला कसं वाटतं ह्या भावनेतच मी राहिलो. मी हा विचारच सोडून दिला, बाकी कसं कसं काय कधी हे काही विचार केला नाही आणि मी फक्त कधी त्याच्यावर शंका घेतली नाही. या फक्त एकाच ह्याच्यात होतो, अझम्पशनमध्ये, आपण लॉ ऑफ अझम्पशन म्हणतोय की अझम्पशनमध्ये होतो की हे झालेलंच आहे, म्हणजे माझे सगळे विचार हे झालेलंच आहे या विचारांच्या ह्याच्याशीच मी हे केलेले आहेत. आणि मग ते जे काही त्या वयाची व्यक्ती करते ते सगळं तो व्यक्ती करू शकायचा. सो अशी ही एक पहिली व्हिज्युअलायझेशनची गोष्ट आहे की ज्याच्यात टोटली वेगळं व्हिज्युअलाइज केलेलं आहे की डॉक्टर असे म्हणतात असं. आता दुसरी जी गोष्ट आहे ती त्या व्यक्तींनी नेव्हिल गॉडर्ड यांना झाल्यावर कळवलं लिहून पूर्ण अनुभव आणि ती त्यांनी पुस्तकात घातलेली आहे. तर एका बाईनी लिहिलेली आहे. तर ती म्हणते की 2 वर्षापूर्वी मला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं होतं. सिरियस ब्लड क्लॉटची कंडिशन होती माझी आणि माझी त्याच्यामुळे सगळी माझी अख्खी वॅस्क्युलर सिस्टम ते अफेक्ट झालेली आहे. थायरॉइडला माझ्या सूज आहे, बाकी सगळ्या सांधे धरलेले आहेत, डोक्यातली पण एक नर्वला डॅमेज आहे आणि मला सगळं असं म्हणजे काहीच मला काम वगैरे काही करता येत नाही. ती बाई बऱ्यापैकी आता असं होतं की अंथरुणावर खिळलेलीच होती, म्हणजे इथनं अंथरुणातनं बाहेर पडता पण येत नाही मला, यायचं नाही मला. आणि म्हणजे असं वाटायचं की माझे सगळे पाय वगैरे असं बांधून ठेवलेले आहेत. आर्थरायटिस आणि खूप दुखायचं, वायरनी असं माझ्या अख्खं शरीर असं बांधलेलं आहे गच्च असं मला वाटायचं. ती म्हणाली की मला काही जरी पाय जरी जमिनीवर ठेवायचा म्हटलं तर मला जड ते स्टॉकिंग जसे अख्खे घालायला लागायचे कमरेपर्यंत, तरच मी एखादं पाऊल ठेवू शकायचे. तर ती आधी पूर्वी लेक्चरला वगैरे यायची नेव्हिल गॉडर्ड यांच्या, पण आता इतकं दुखणं झाल्यावर आणि हे सगळ्याचं नक्की कारण काय हे डॉक्टरना माहीत नसतं, म्हणजे ट्रीटमेंट तर चालू असते पण कशामुळे हे तिचा एवढा त्रास झालेला आहे वगैरे हे काही कळत नाही. सो ती म्हणते की आधी मी मीटिंगला यायचे पण आता फिजिकल ह्या अशा शारीरिक गोष्टींमुळे मला अजिबात येणं शक्य नाही, शक्य नव्हतं. तर मी आता अंथरुणावर झोपून असायचे कायम. तर एक दिवशी तिला एका मैत्रिणीचा एक पोस्टकार्ड येतं. पोस्टकार्डवर एक सुंदर असा समुद्र किनाऱ्याचा सीन असतो, त्या पोस्टकार्डवर चित्र असतं, फोटो असतो. तर ती म्हणते की आता झोपून काय, तर मी ते पोस्टकार्ड हातात घेतलं आणि मग असंच बघत होते आनंद, किती छान तो सीन आहे, खूप सुंदर फोटो होता त्याच्यावर. तर मी असं मनात आठवायला लागले की आपण कधी गेलो होतो समुद्रावर आणि कसे लहानपणी आईवडिलांबरोबर किती मजा करायचो आपण त्या समुद्रकिनारी. आणि मग समुद्रकिनाऱ्याचं ती भावना, ते लाटा जेव्हा आदळतात किंवा लाटांचा जो एक आवाज येतो तो मी असा आपल्या कल्पनेत आणण्याचा प्रयत्न करायचे. किंवा आपल्या ओल्या वाळूवर कसे पाय ठेवला की कसं ते सेन्सेशन येतं, कसं पायाला ती जाणीव होते, ते मी असा व्हिज्युअलाइज करायचे. इतकं बघा की ज्या व्यक्तीला गादीतनं पाय ठेवायला पण इतके श्रम व्हायचे, पण आता स्वप्नातच जायचंय, कल्पनेत जायचंय, तर मग अशाही गोष्टी आपण करू शकतो ना कल्पना. आणि एखादी गोष्टीचा ऑलरेडी आपण अनुभव घेतलेला आहे तर मग काय करणं अवघड नाहीये. मग ती म्हणायची किंवा अशा थंडगार लाटा जेव्हा पायांना लागतात तेव्हा कसं छान वाटतं ते पाणी. तर ते असं सगळं ती असं झोपून नुसतं आपलं ते रोज चित्र बघायची आणि ते असं त्या भावनेत आणि त्या ह्याच्यात जायचा प्रयत्न करायची. पूर्वी अनुभवलेली ती गोष्ट, आत्ता ते सेन्सेशन म्हणजे ते सगळा आवाज, स्पर्शाचे आहे नाही की कसं वाटायचं पायाला, हे ती व्हिज्युअलाइज करायची. आता ह्याच्यामध्ये तिचं काही असा उद्देश नव्हता की बरं व्हायचंय वगैरे, ती ते बघून आपलं आपलं करत होती. आणि मग काय झालं, एक 8-10 दिवसांनी ती गादीवरनं उठून शेजारच्या सोफ्यावर बसायचा प्रयत्न करत होती. तर ती उठली आणि त्या तिथेच बसता बसता तिच्या ह्याच्यातनं पायातनं वगैरे भयंकर कळायला लागल्या. म्हणजे अगदी तिला असं वाटलं की पॅरलाइज वगैरे आपण झालेलो आहे, अगदी अनबेरेबल म्हणजे सहन होणार नाही इतकं असह्य तिला दुखायला लागलं. आणि 1 मिनिटं असं ते सगळं दुखणं दुखत होतं तिला. आणि त्या 1 मिनिटानंतर ती जेव्हा त्या सोफ्यावर बसली तेव्हा तिला अशी एक जाणीव झाली की ती सडनली एकदम मोकळी आहे, म्हणजे फ्री आहे. फ्री म्हणजे कसं, तिला आधी सारखं वाटायचं की इतकं दुखायचं की आपल्याला अख्खं वायरनी बांधलेलं आहे. आता ते सगळ्या वायर एका क्षणात सगळ्या कापल्या गेल्या आणि आपण पूर्णपणे आपलं शरीर मोकळं झालेलं आहे, अशी तिला भावना त्या क्षणी त्या सोफ्यावर बसल्यावर आली. आणि खरंच तिचं ते शरीर जे आखडलेलं होतं, तिला प्रचंड दुखायचं, ते सगळ्यातनं ती मोकळी झाली. सो असं म्हणून मग तिने ते कळवलं की असं मला माझा हा अनुभव आहे. आता ह्याच्यामध्ये बघा, ते Visualisation ती बरं होण्यासाठी थिंक फ्रॉम it वगैरे असा विचार न करता केलं तरी सुद्धा ती त्या भावनेत इतकी गेली, त्या सगळ्या पाण्याच्या स्पर्शाच्या, आवाजाच्या, तो सीन आपण जे म्हणतो की तो Visualisation परत परत तो सीन क्रिएट करायचा आणि तो अनुभवायचा. तर हे आता न कळत पण तो अनुभवल्यामुळे इतक्या खऱ्या ह्याच्यासारखं, तर तिचा त्या सडनली त्या ह्याच्यातनं सगळ्यातनं ती मुक्त झाली म्हणजे असं. सो आता जे आपण मी आधी म्हटलं की तुम्ही साईट म्हणजे जे दिसतंय त्याच्यावर विश्वास न ठेवता जुन्या एखाद्या आठवणीत इतकी रमली की ते पुन्हा ते तो सगळा तिला तो अनुभव आला, ते सगळं त्यातनं ते बाहेर येऊन असं.
सो कॉन्शियसनेसचा जेव्हा स्टेट बदलतो की आपण त्या ह्याच्यात जातो की हे नाहीये, म्हणजे हे कल्पनाशक्तीपेक्षा सुद्धा हे खरं, ते जे कल्पनातलं आहे ते वास्तव जेव्हा वाटायला लागतं तेव्हा आपली कॉन्शियसनेसची स्टेट पण बदलते आणि आपल्याला असे रिझल्ट येऊ शकतात. तर आता हे दोन्ही शारीरिक अनुभव आहेत, दोन्ही वेगळ्या टाईपचं Visualisation आहे दोन्हीमध्ये. सो एक आयडिया येण्यासाठी, आणि हे फक्त शारीरिक गोष्टींसाठी नाही, इतर पैशासाठी असेल, इतर कुठल्याही गोष्टींसाठी असा तुम्ही काहीतरी वेगळा सीन ज्याचा अर्थ असा होतो असा. सो थोड्या वेळ तरी तुम्हाला जे दिसतं आहे त्याच्यावर विश्वास न ठेवता कल्पनेवर, कारण जे दिसतं आहे ते सुद्धा कधीतरी कल्पनेत होतं कोणाच्या तरी. सो असा थोडासा तो एक ही स्टेप घ्यायला लागते की जे दिसलंय तेच खरं नाहीये, मी माझ्या कल्पनेने पुढचं वास्तव आजच्या भावनेने आणू शकते. हा विश्वास हळूहळू बिल्ड होतो. आणि ह्या अशाच गोष्टी ऐकल्या की थोडा ती विश्वास वाढायला, मी मागे पण म्हणते की बूस्टर डोस सारखं हे काम करतात. सो म्हणून एक नवीन आयडिया, नवीन विश्वास वाढण्यासाठी आज या दोन गोष्टी तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत. याचा सगळं जे काही या दोन्ही केसमध्ये सुद्धा आहे की सगळी डॉक्टरची जी सल्ला आणि ट्रीटमेंट व्यवस्थित जी काय होती ती चालू आहे. म्हणजे हे त्याच्याऐवजी करायचं नाहीये, त्याच्याबरोबर करायच्या गोष्टी आहेत. सो कोणीही सल्ला न घेता सल्ला जो दिलेला आहे आणि जो काही ट्रीटमेंट सांगितलेली आहे ती प्रत्येक गोष्टीसाठी करावी आणि मग थोडा विश्वास आणि हे असे प्रयत्न करावेत नक्की. सो आवडली तर लाईक करा, ज्यांना फायदा होईल त्यांच्याबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन भेटूया. Thank you. नमस्कार.